shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. रविवारी रात्री आणि सोमवारी सकाळी नगर शहरासोबतच तालुक्याच्या विविध भागात झालेल्या पावसामुळे सीना नदीला पूर आला. या पुराचं पाणी नदीपात्रातून बाहेर येत अकराळ रूप धारण केलंय. याच दरम्यान कल्याण रोडवरील पुलाचं काम सुरू असल्यानं या ठिकाणी असणारा छोटा पूल पुराच्या पाण्याखाली गेल्यानं सोमवारी दिवसभर कल्याण रोडवरील वाहतूक ठप्प होती. यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या सर्व वाहनांना पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागला. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या विरोधात येथील तोफखाना पोलीस ठाण्यात अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच दरम्यान तिच्याशी कोणताही गैरप्रकार केला नसल्याचं सांगत दोन कोटींसाठी ती ब्लॅकमेल करत असल्याचा दावा दराडे यांनी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या अर्जात केलाय. पश्चिम बंगालची पण खाजगी नोकरीनिमित्त मुंबईत राहणाऱ्या तीस वर्षीय तरुणीनं तोफखाना पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक दराडे यांच्या मेहुण्याच्या मुंबईतील हॉटेलवर ती नोकरीला असताना त्यांची ओळख झाली होती. सभासदांच्या विश्वासामुळे भिंगार अर्बन बँक प्रगतीपथावर वाटचाल करतीये. बँकेच्या माध्यमातून आजपर्यंत घेण्यात आलेल्या प्रत्येक निर्णयात सभासदांचे आणि खातेदार आणि ठेवीदार यांच्या हिताचे निर्णय घेतल्यामुळे प्रत्येक व्यक्ती बँकेवर विश्वास ठेवत आहे आणि त्या विश्वासाला आम्ही संचालक मंडळ कधीही तडा जाऊ देणार नाही, अशी ग्वाही भिंगार अर्बन बँकेचे चेअरमन अनिलराव झोडगे यांनी वार्षिक सभेत दिली आहे. सरकारी शाळा वाचवा आणि मोफत शिक्षण न्याय आणि हक्क परिषद अभियान या उपक्रमाअंतर्गत अहिल्यानगर शहर तसंच निवडक तालुका स्तरावरून विद्यार्थी, पालक, सामाजिक संस्था आणि कार्यकर्ते यांच्या सहभागातून वीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली माळीवाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मार्केट यार्ड चौक येथील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन आणि पुष्पहार अर्पण करत जुनं जिल्हाधिकारी कार्यालय इथं निवेदन देऊन करण्यात आली.
नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं केडगाव येथील श्री रेणुका माता देवी मंदिराच्या घटस्थापना आणि महाआरतीचा सोहळा अतिशय धार्मिक वातावरणात पार पडलाय. यावेळी मंदिर परिसर भक्तांच्या जयघोषानं, ढोल ताशांच्या गजरानं आणि फुलांच्या सजावटीनं दुमदुमून गेला होता. हा सोहळा प्रवीण कोतकर आणि ज्योती कोतकर तसंच विजय सुंबे, मोहिनी सुंबे कुटुंबियांच्या वतीनं संपन्न झाला. ग्रामस्थ आणि भाविकांनी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.